स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर पावसाळा सुरू झालाय आणि आपल्याला आता थोडेसे कडधान्य वगैरे खायला पाहिजे पावसाळ्यात. त्याच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे स्प्राउटेड जे मूग असतात त्याची मी भाजी दाखवणार आहे, जी कुकरमध्ये पटकन होणारी आहे आणि फार भाजी आहे.
तर आता
तर ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला रेसिपीकडे वळूया.
स्प्राउटेड मुगाच्या भाजीसाठी सर्वात आधी मी कुकरमध्ये तेल गरम करून घेतलंय. आता आपण त्याच्यात फोडणी करूया. फोडणीसाठी सर्वात आधी जिरं घातलंय. जिरं तडतडलं की बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि त्याला छानपैकी तेलात परतून घ्यायचं आहे. लसूण परतला गेला की आता आपण त्याच्यात कांदा टाकणार आहे. कांदा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे आणि हे सर्व जे जिन्नस आहे ते तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. कांदा एकदम थोडासा लाईट ब्राऊन होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर अशा रीतीने मी कांदा वगैरे परतून घेते आणि कांदा तुम्ही पाहू शकता की आता थोडासा लाईट ब्राऊन झाला आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो बारीक चिरलेला टोमॅटो आपण आता टाकूया आणि त्याला छानपैकी आता तेलामध्ये परतून घेतोय. एकदा टोमॅटो तेलात परतून घेतला की आपण सर्व ड्राय मसाले टाकूया. तर सर्वात आधी मीठ टाकलंय, त्याच्यानंतर हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे, धने जिरे पावडर टाकलंय आणि गरम मसाला टाकलाय. तर हे सर्व मसाले आता आपण ही जी फोडणी आपण जी म्हणतो कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर हे सर्व मसाले आता मी टाकून घेतलेत आणि त्याला छानपैकी तेलामध्ये परतून घेते. आणि तुम्ही पाहू शकता की थोड्या वेळाने आता त्याला तेल सुटलंय. आता मी एक कोकम पण घालते आहे त्याच्यामध्ये. तर आता कोकम घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे स्प्राउट्स आहेत ते घालून घ्यायचे आहेत कुकरमध्ये आणि त्याला पण आपण ह्या फोडणीमध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर मला असं वाटलं की लाल मिरची पावडर कमी आहे आणि धने जिरे पावडर, तर मी थोडीशी वाढवली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे तर ती कलरसाठी आहे. तर मला असं वाटलं कमी आहे म्हणजे मी परत टाकली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की टोमॅटोला इव्हन स्प्राउट्सला पण पाणी सुटलंय. तर मी फक्त एक चमची सारखं पाणी टाकलंय आणि कुकरला हाय फ्लेमवर फक्त एक शिटी करायची, एकपेक्षा जास्त शिटी करू नये, नाहीतर जे मूग असतात ते मॅश होऊन जातात. तर हे असे अख्खे मूगाची भाजी ही पटकन झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला गार्निश करूया आपण कोथिंबिरीनी. तर ही अशी पटकन होणारी भाजी रेडी आहे. Thank you everyone for watching this video.